वाचवायचं नाही. ज्यांच्या जीवावर जगताय त्यांना नीट बोलायचं.
बोलताना बोट खाली.
बोट खाली कर. तू व्यापारी आहे, दलाल आहेस, आमच्या जीवा आहे.
व्यापारी आहे. तुमच्या जीवावर.
मालक आहे आम्ही.
मी काय सांगतो नीट ऐका.
आवाज चढवायचा नाही.
शेतकऱ्यांनी आवाज खाली करा तुम्ही आम्हाला, मी सांगतो.
आवाज खाली. तू दलाल आहेस.
नाही, तुम्हाला जमत नाही.
जमत नाही, गाळा खाली कर, बाहेर हो. कोणाला बोलतोय आवाज चढवू तू?
शेतकऱ्यांचा आहे, तुम्ही जमत नाही का नाही तुम्हाला?
आम्ही दुसरा इकल काय?
हा, मग
गाळा खाली करायचं. गाळा आमचा आहे.
तुम्ही
APMC market आमचं आहे, तुमचं नाही.
शेठ नाहीच्या
आमचा वाद एकच आहे. खरेदी मिक्स करा.
तेवढं बोला ना, यांना सांगा.
हा, ठीक आहे, तुम्ही
तेच सांगतोय. काय कुठे सिंगम शाल वापरता का शेतकऱ्याला?
ऐका, त्यांना सांगा, यात एवढं आहे एवढं राहू द्या, एवढं आता मी मिक्स
आम्ही सगळं मिक्स करणार.
सगळं मिक्स.
सगळं मिक्स करायचं.
मग आम्ही कशाला आलोय? मिक्स करायला आलोय.
जेवढं आहे ते काल निवडलेलं तेवढं राहू द्या ना.
काय गरज नाही.
तुम्हाला होत नसतं तर आम्ही करणार.
200-200 किलोमीटर वर आम्ही आलोय, कशाला?
तुम्ही नियम मोडू नका ना.
जमत नाही, पोलिस बोलवा.
सरकारनं विधिमंडळामध्ये आश्वासन दिलंय की आल्याचे सौदे हे सरसकट झाले पाहिजे आणि विक्री सुद्धा सरसकट झाली पाहिजे. मात्र सरकारने घेतलेला निर्णय याची अंमलबजावणी बाजारपेठेमध्ये सुद्धा होत नाही आणि खाली शेतीमध्ये सुद्धा होत नाही. व्यापारी खाली वेगवेगळे सौदे करतायत, प्रतवारी करतायत, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होतंय आणि बाजारपेठेमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. म्हणून आम्ही गेले अनेक दिवस सातत्यानं आंदोलन करतोय. मुख्यमंत्री असलेल्या शिंदे साहेबांच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकारने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड मोठा असंतोष आहे. स्वाभिमानी शेतकरी संघ आणि इतर सर्व शेतकरी, आले उत्पादक शेतकरी या निर्णयाविरोधात हा निर्णय लागू व्हावा म्हणून धडपडत आहेत. मात्र आम्हाला कुणीही वाली नाही. सरकार मोठ्या गप्पा मारतंय, पण सरकारनं विधिमंडळामध्ये घेतलेला निर्णय लागू होत नाही. आज जसं आम्ही पुणे मार्केटला आलोय तसं आम्ही औरंगाबादला जाणार आहोत आणि मुंबई मार्केटमध्ये जाणार आहोत आणि आम्ही आमची बाजू सरकारच्या कानावर पोचस्तोवर हा सरसकट सौदे झाले पाहिजेत ही भूमिका लावून धरणार आहोत. यामुळं व्यापाऱ्यांना त्रास होतोय, आम्हाला त्रास होतोय असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, पण आमचा त्रास महत्त्वाचा आहे आणि इथून पुढं सरसकट सौदे झाले पाहिजेत हीच भूमिका घेऊन आम्ही या पुढच्या काळात लढत राहणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. स्वाभिमानी
हक्कासाठी लढण्यासाठी आहे संघटना स्वाभिमानी, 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 स्वाभिमानी.